नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे. दिवस सत्ताविसावा, दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार वीस, वार मंगळवार. कांदरोज ते वराच्छा, वराच्छा ते आसा, आसा ते पाणेचा, पाणेचा ते बेलुगाम आणि बेलुगाम ते सरसड असा एकूण अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास. रात्री छान झोप झाली. सकाळी कडकडीत गरम पाण्याने आंघोळ झाल्याने कचकचणारे अंग व ठसठसणारे पाय एकदम मोकळे झाले. पूजा होईपर्यंत चहाची घंटा झाली. आम्ही चहा पिऊन सॅक उचलणार तोच बालभोग तयार आहे, तो पोटभर घ्या आणि पुन्हा एकदा चहा पिऊन पुढे चला, अशी प्रेमळ आज्ञा झाली. आम्ही पटकन गरमागरम पोहे खाऊन पुन्हा चहा ढोसला. तोवर ते मुख्य महाराज आमच्या पुढे येऊन म्हणाले की राहत नाही तर तुम्ही. यावर आम्ही फक्त हसलो. मग महाराजही हसले व गप्प बसले. लगेच आम्ही आमच्या सॅक पाठीवर चढवल्या आणि ते अंधुकशा प्रकाशात कांदरोज सोडले. कांदरोज सोडताच थोडा वेळ सरळ रस्त्याने गेल्यावर अचानक रस्ता बदलला आणि सीन पण बदलला. एकदम लहानशी पाऊलवाट आणि दोन्ही बाजूला गव्हाची हरभऱ्याची शेती सुरू झाली. असेच चालत बरेच पुढे गेल्यावर आसा गाव आले आणि पुन्हा भन्नाट सीनचा सिमेंटचा लांब रुंद रस्ता लागला. इथे एका गावाबाहेरील आश्रमात एका भगव्या वेशधारी महाराजांनी अडवले व गरम चहा बिस्किट पुढे दिले. कुठून परिक्रमा उचलली, केव्हा उचलली, तब्येती कशा आहेत याची अत्यंत प्रेमळपणे चौकशी केली. आता या सिमेंटच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला केळी पपईच्या बहरलेल्या हिरव्या कच्च बागा सुरू झाल्या. एक दोन किलोमीटर पुढे गेल्यावर अचानक हाही सीन बदलला व एक पाऊल वाट लागली.
ही पाऊलवाट पुढे एकदम अंधारी दिसू लागली, कारण दोन्ही बाजूला बांबूची किरदाट वन सुरू झाले. आमच्या मागेही कोणी दिसत नव्हते व पुढे कोणी गेल्याचे समजत नव्हते. त्या अंधाऱ्या पाऊलवाटेवर आम्ही दोघच. तीही अंधारी पाऊलवाट दोन तीन किलोमीटर नंतर संपली आणि पुन्हा मोठा कच्चा रस्ता सुरू लागला. दुपारी एक पर्यंत आम्ही न थांबता पावणे चार पर्यंत त्या सकाळच्या बालभोगच्या जोरावर आलो. आता मात्र पुन्हा भूक लागली होती. जवळपास थांबण्याजोगे ठिकाण नव्हते. एक आश्रम होता, पण तो रस्त्यापासून एक किलोमीटर आत होता. ते एक किलोमीटर आत जावा, तिथे मिळेल ते जेवा व पुन्हा तेवढेच अंतर चालत येऊन मुख्य रस्त्याला लागा, हे काही आम्हाला पटेना. तेवढ्या वेळात आपण किमान तीन किलोमीटर पुढे जाऊ या विचाराने आम्ही पुढे निघालो. पण आता भूक मात्र लागलीच होती, म्हणून आमच्याकडील दोन बिस्किटचे जमलेले पुडे होते ते खायचे ठरवले. झाड बघून सॅक खाली काढल्या आणि खायला निवांत बसणार एवढ्यात रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला निवांत बसलेल्या एका व्यक्तीने आम्हाला अगदी जवळून हाक मारली व त्याच्या जवळ असलेल्या केळीच्या बागेत झाडावर पिकलेल्या दोन दोन केळी खायला दिल्या. त्या गोड केळी खाल्ल्यानंतर आमच्या लक्षात आले की याने त्याच्या दुपारच्या भुकेसाठी ठेवलेल्या केळी आम्हाला दिल्या. मग याने काय खाल्ले असेल? आम्ही आमच्याकडचे दोन्ही बिस्किट पुडे त्याच्या हातात दिले. तो प्रथम ते घ्यायलाच तयार नाही. प्रभो, तुम्हालाच ते पुढे उपयोगी येतील वगैरे वगैरे तो बोलू लागला. पण आम्ही बळे बळे त्याच्या हातात ते कोंबले व झटकन पुढे निघालो. केळी इतकी गोड असतात हे मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. आता सरसडकडे पावले वळू लागली. दुपारचे तीन वाजले तरी सरसडचा पत्ता नाही. खरं तर आज आम्हाला भालोदला जायचं होतं. आज दत्त जयंती आहे. आदरणीय प्रतापे महाराजांना पाहायचे होते. तेथील एकमुखी दत्ताचे दर्शन घ्यायचे होते. कदाचित ते आम्हाला शक्यही झाले असते जर आम्ही शुकदेवला न राहता त्या रात्री जरा पुढे म्हणजे पाटणला आलो असतो आणि नंतर दुपारी आम्ही दीड वाजता कांदरोजला थकून बसलो नसतो तर पुढे आम्ही काल पार पाण्याच्या पर्यंत आरामात आलो असतो व मग आज संध्याकाळी आम्ही नक्की भालोदला पोहोचलो असतो. पण या जरतरच्या गोष्टींना काही अर्थ नाही. सरसड अजून काही येत नव्हते हे मात्र खरं. या विचारात चालत असतानाच अचानक एका शेतातून आवाज आला की या इलेक्ट्रिकच्या खांबापाशी हा रस्ता सोडा आणि समोरच्या पायवाटेने सरळ जा, म्हणजे सरसड येईल. या रस्त्याने पुढे गेलात तर तिथे पुलाचे बांधकाम चालले आहे, तुम्हाला ते लांब पडेल व जायला पण अडचण येईल. तिथेच वाटेत गुप्त गोदावरीचे मंदिर मंदिर तुम्हाला लागेल. आम्ही त्याच्या सांगण्याप्रमाणे इलेक्ट्रिक पुलापासून मुख्य रस्ता सोडला व पायवाट पकडली आणि थोड्याच वेळात लक्षात आले की ही पायवाट केळीच्या बागेतून जाते आणि केळीला नुकतेच पाणी दिलेले आहे, त्यामुळे सगळी पायवाट चिखलात बुजलेली आहे. पुढे जाताच येईना, कारण चिखलच चिखल सगळीकडे झालेला. ज्याने ही पायवाट दाखवली त्याला आम्ही ओरडून हाका मारीत होतो. तोही आम्हाला काहीतरी सांगत होता, पण आम्हाला त्याची भाषाही नीट समजत नव्हती आणि ऐकू पण व्यवस्थित येत नव्हते. आम्ही नर्मदे हर चा गजर करून दमलो. एवढ्यात त्या झाडीतून पलीकडच्या बाजूने एक बाबा समोरच्या तीरावर हजर झाला. तेव्हा आमच्या लक्षात आले की त्या दाट झाडीच्या मध्ये एक ओढा वाहतोय. आता त्या बाबाच्या सांगण्यावरून आम्ही इकडे तिकडे पुढे मागे करू लागलो. जवळ गेल्यावर लक्षात आले की ओढा खूपच खोल आणि बाजूला गच्च काटेरी देवबाभळीची, बोरीची, घाणेरीची झाडे आहेत. आता खाली उतरण्यासाठी आम्ही इकडे तिकडे वाट शोधता शोधता वृषाली गळ्यातील मैयाची बाटली व पूजा साहित्य ठेवलेली छोटीशी बॅग वरून त्या खड्ड्यात पडली. त्याबरोबर वृषाली घाबरून ओरडली आणि रडू लागली. मलाही ती बॅग काढता येईना. माझे हातपाय थरथरू लागले. शेवटी आमचा हा गोंधळ पाहून तो पलीकडच्या तीरावर उभा असलेला शंकर नामक व्यक्ती पुढे आला. त्याने ती बॅग काढून सौ वृषालीच्या हातात दिली. तिची जड सॅक स्वतः हातात घेतली आणि खाली ओढ्यात उतरण्याचा रस्ता दाखवला.
त्या ओढ्याचे बरेच वाळवंट तुडवल्यानंतर एक चिखलवाट किंवा पाद म्हणा गावात जात होती. दोन्ही बाजूला गच्च झाडी आणि मधून जेमतेम पाऊलवाट, पचक पचक करीत जाणारा चिखलाचा रस्ता. आता हा चिखलाचा रस्ता घसरत सावरत थोडे अंतर गेल्यावर अचानक एक बऱ्यापैकी मोठे गाव दिसू लागले. ते गाव होते सरसल. गावात पाऊल ठेवताच एका पांढरे शुभ्र शर्ट टोपी विजार घातलेल्या वृद्धाने आमचे स्वागत केले. आमच्या हातात वीस वीस रुपयांच्या करकरीत नोटा दक्षिणा म्हणून ठेवल्या. भर रस्त्यात पाया पडले आणि म्हणाले की गावात सर्वात शेवटी कनुभाईचं घर आहे, तिकडे तुम्ही जा. तेच परिक्रमावासींना सदावर्त देतात, त्यांची सर्व सेवा करतात. आम्ही सदावर्तचे नाव ऐकले आणि गडबडून गेलो. पुढे एका टपरी टाईप दुकानदाराने आम्हाला अडवले व चहा घेणार का म्हणून विचारले. आम्ही त्याला हसून नम्रपणे नकार दिला. त्याबरोबर तोही म्हणाला की गावात शेवटी कनुभाईचं घर आहे, ते सदावर्त देतात, जा त्यांच्याकडे, असे म्हणून समोर असलेल्या एका मुलाला आम्हाला कनुभाईचं घर दाखवायला सांगितले. त्या दुक दुकानदाराचेही सदावर्त नाव घेताच आमचा सगळा मूडच गेला. आता इकडे प्रचंड चालल्यावर खरं तर आम्हाला विश्रांतीची गरज होती. सदावर्त म्हणजे तो भांडी, डाळ, तांदूळ, लाकूड फाटा, पाणी घ्या, करा, खा, पुन्हा ती भांडी घासा. बाप रे, कुठे फसलो आपण असे झाले. बरं, पुढे जावे तर आता पाच वाजून गेलेले होते. थोड्याच वेळात सूर्यास्त, अंधार होणार, कारण आता लहान दिवस सुरू झालेत. पुढे जाणे शक्यच नाही. खूप दमल्याने केव्हा एकदा पडतो असे झालेले.